वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवलेचे तहसील कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन. सरकारी जागेवर राहत असलेले अतिक्रमणधारकांना घरकुल व जागेचे मालकी हक्क मिळवून देण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे संघटक प्रशांत मोनी यांच्या नेतृत्वामध्ये धामणगाव शहर तालुक्यातील महिला व पुरुषांनी धामणगाव तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करून आपल्या मागण्या निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. तसेच एक दिवसीय धरणे आंदोलन मंडपाला आमदार प्रताप अडसड यांच्या प्रतिनिधी म्हणून मनोज डहाके, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष यांनी भेट देऊन आश्वासन दिलं की आपल्या मागण्या आमदार प्रताप अडसड यांना सांगून मान्य करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
मी आज या धरणे आंदोलनाला भेट दिली आहे. भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलेलो आहो आणि माननीय प्रशांत भाऊंनी जे मागण्या केल्या त्या मागण्या रास्त आहे आणि शासनाचा तसा GR सुद्धा निघाला होता. ग्रामीण भागांमध्ये ज्या जागेवर जे लोक राहत होते त्यांना घरकुल सुद्धा मिळाले आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की या सर्व गरीब बांधवांना ज्या जागेवर आहे 30, 35, 25 वर्षापासून जे लोक राहत आहेत त्यांना त्याच जागेवर नियमित करून त्यांना या योजनेचा सर्व लाभ मिळावा अशी मी विनंती करणार आहे माननीय आमदार साहेबांना.